नमस्कार मित्रांनो, उद्या पाच पांडव केसरी मैदान होतंय. भव्य असं दुशाचं मैदान होतंय. शहापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान होते आणि नक्कीच त्या मैदानामध्ये उद्या चांगलेच टॉपचे बैल मैदानामध्ये दिसतील आणि नक्कीच त्या टॉपच्या मैदानामध्ये उद्या आपण एक अंदाजे 10 पैरे निवडलेले आहेत. बघूया कोणते बैल कोणत्या बैलासोबत पळताना दिसतील. एक नंबरचा पैरा आहे जलवा आणि जलवा आपल्याला पळताना दिसेल नखऱ्या या बैलासोबत आणि नक्कीच ही जोडी मागे एकदा पळाली होती आणि त्याच जोडीने गुलाल हा पटकावला होता. नक्कीच ही जलवा आणि नखऱ्याची जोडी उद्याच्या मैदानामध्ये पाच पांडव केसरीच्या मैदानामध्ये शहापूरच्या पळताना दिसेल आपल्याला. 2 नंबरचा पैरा आहे पुसेगावकरांचा नंद्या आणि त्याच्यासोबत सर्जा. सर्जा आणि नंद्या हा घरचा साज पुसेगावकरांचा उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल आणि नक्कीच खूप छान जोडी पळते ही. घरचा साज जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय असा हा पुसेगावकरांचा नंद्या आणि सर्जा. खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी. 3 नंबरचा पैरा आहे गुरु आणि बब्या डॉन हा पैरा आहे आणि नक्कीच गुरुसुद्धा सध्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, बेताज बादशाह आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये गुलालाचा आणि बब्या डॉन तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आत्ता काहीच वर्चस्व राखतोय हा बाब्या आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना, बाब्या डॉन आणि गुरुला. 4 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा पटकवतोय असा हा जीवन ड्रायव्हर यांच्या निनामचा सुंदर आणि हा निनामचा सुंदर आपल्याला दिसू शकेल उद्याच्या मैदानामध्ये. खरसुंडीकरांची रायफल आणि नक्कीच जीवन ड्रायव्हर यांचा निनामचा सुंदर खूप छान पळतो आणि त्याच बैलाला खूप स्पीड आहे. कोणतंही टॉपचं मैदान असू द्या, चांगले चांगले बैल मातबर बैलांना पराभव करण्याची धमक या जीवन ड्रायव्हर निनामच्या सुंदरमध्ये आहे आणि नक्कीच खरसुंडीचा रायफल सुद्धा त्याला चांगलाच साथ देईल उद्याच्या मैदानामध्ये. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना. 5 नंबरचा पैरा आहे राजा आणि अर्जुन. हा मथुरा फार्म चिंचाळे यांचा घरचा साज उद्या आपल्याला पळताना दिसेल आणि नक्कीच संबंध महाराष्ट्राला माहिती आहे दोन्ही बैल काही कमालीची पळतात आणि नक्कीच या दोन्ही बैलांनी आपल्या पळण्याच्या जोरावरती संबंध महाराष्ट्रामध्ये छाप सोडलेली आहे आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा घरचा साज आणि ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारोंडे करत असतील या गाडीवरती आणि नक्कीच ही उद्या गाडी उद्या आपल्याला 100% गुलालामध्ये दिसेलच, परंतु 1 ते 5 मध्ये दिसेल, कारण की कंदूरचा राजा पब्लिकने पळतो, आतून पळतो, बाहेरून पळतो आणि अर्जुन तर सांगायची गरज नाहीये, तो तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे काय पळतो. मोठ्या मोठ्या बैलांना त्यानं हरवले आणि हरवतोय सुद्धा. असा हा मथुरा फार्म चिंचाळे यांचा घरचा साज उद्या पळताना दिसेल. 6 नंबरचा पैरा आहे बाहुल्या आणि तो पुष्पा. तो पुष्पा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, एक डोळ्याचा पुष्पा, एक डोळा झाकून पुष्पा पळतो. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये बाहुल्या आणि पुष्पा ही जोडी उद्या पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला.
7 नंबरचा पैरा आहे सरदार आणि शंभू. काय जोडी कमालीची आहे आणि नक्कीच सरदारचा आता काय पळतोय सगळ्या महाराष्ट्र बघतोय या बैलाचा पळ. आणि शंभू तर बघितलं कोणत्याही खांदी पळतोय असा हा शंभू. उद्या कळंबीचा शंभू उद्या पळताना दिसेल आपल्याला उद्याच्या दुसरा मैदानामध्ये शहापूरकरांच्या पाच पांडव केसरी मैदानाच्या बघूया काय कमाल करते ही जोडी. 8 नंबरला हिंद केसरी पतंग उद्या पळताना दिसेल आपल्याला आणि पतंगाचं रेकॉर्डच बंद महाराष्ट्राला माहित आहे काय पळतोय तो बैल. आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल चित्तर हा बैल आणि चित्तर आणि पतंग काय कमालीची जोडी आहे. आणि बघूया उद्याच्या मैदानामध्ये काय कमाल करते ही जोडी पतंग आणि चित्तर. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. उद्याच्या मैदानामध्ये गुलाल हा या जोडीने घ्यावा. 9 नंबरचा पैरा आहे रुद्रा आणि वजीर. काय पळतोय हा रुद्रा, आदत मधला हा रुद्रा आहे आणि नक्कीच जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय असा हा रुद्रा. आणि त्याच्यासोबत आपल्याला पळताना दिसेल वजीर. वजीर 916 वजीर, भिवघाट एक्सप्रेस वजीर. आणि नक्कीच संबंध महाराष्ट्रामध्ये त्या बैलाचं रेकॉर्ड सुद्धा सगळ्या महाराष्ट्रामध्ये काय पळतोय तो बैल. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये सुद्धा तो वर्चस्वपणाला लागेल त्या बैलाचं, कारण टॉपचे नंदी सुद्धा उद्याच्या मैदानामध्ये दिसतील. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना. 10 नंबरचा पैरा आहे स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा अर्जुन 10-10 आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल आपल्याला इस्कूट हा बैल पळताना दिसेल. आणि नक्कीच बघूया उद्या इस्कूट काय करतोय. उद्या ही जोडी अर्जुन सगळ्या महाराष्ट्रामध्ये तो सुद्धा चांगलाच पळतो आणि नक्कीच तो सुद्धा बैलाकडे चांगला पळ आहे. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये हे होते 10 पैरे, एक अंदाजित पैरे आहेत. तुम्ही सुद्धा सांगू शकता कमेंट्समध्ये उद्याच्या दुसऱ्याच्या मैदानामध्ये कराडमधल्या. धन्यवाद.